आपले केस कायम छान दिसावेत, अगदी मऊसूत आणि हेल्दी वाटावेत असं तुम्हाला नेहमी वाटतं ना? मग यासाठी वेळोवेळी Haircut करणं म्हणजेच केस कापणं अत्यंत गरजेचं असतं. त्यामुळे आपल्या केसांना हेअरकटची गरज आहे हे नेमकं कसं कळतं आणि Haircut नेमका कधी करावा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. नंबर 1, तुमच्या केसांना जर स्प्लिट एंड्स आले असतील तर समजा तुम्हाला Haircut करण्याची अत्यंत गरज आहे. आता स्प्लिट एंड्स म्हणजे काय, तर केसांना फाटे फुटणे. आता जेव्हा केसांना फाटे फुटतात ना तेव्हा केस अगदी निर्जीव दिसतात. केसांना फाटे फुटल्यावरती आपले जे टिप्स असतात ना ते निर्जीव दिसतात, ज्याला आपण डेड एंड्स असं म्हणतो. त्यामुळे तुम्हाला जर केसांना फाटे फुटले असतील तर तुमचे केस खूप रफ दिसतात, कोरडे दिसतात आणि कितीही तुम्ही त्यांची काळजी घेतली ना तरीसुद्धा ते दिसताना चांगले दिसत नाहीत. आणि स्प्लिट एंड्सला आपण असं क्युअरसुद्धा करू नाही शकत, म्हणजे कोणतीही ट्रीटमेंट करून स्प्लिट एंड्स रिव्हर्स होत नाहीत, म्हणजे जे दोन फाटे फुटलेले असतात ते पुन्हा बंद होत नाहीत. त्यामुळे स्प्लिट एंड्सवरती एकच पर्याय असतो, त्यांना कापणं. सो तुम्हाला जर स्प्लिट एंड्स आले असतील, केसांना फाटे फुटले असतील तर मग तुम्हाला Haircut करणं अत्यंत गरजेचं आहे. एकदा का हे स्प्लिट एंड्स निघाले Haircut केल्यावरती मग तुम्ही केसांची काळजी घेऊ शकता, जेणेकरून पुन्हा तुम्हाला स्प्लिट एंड्स येणार नाहीत. पण एकदा स्प्लिट एंड्स आले की त्याच्यावरती एकच सोल्युशन असतं, ते म्हणजे केस कापणं. नंबर 2 आहे, तुमचे जर केस तुम्हाला खूप जास्त पातळ वाटत असतील, त्यांच्यामध्ये अजिबातच व्हॉल्यूम नसेल तरीसुद्धा तुम्हाला हेअरकटची अत्यंत गरज आहे. बऱ्याचदा काय होतं ना, केस आपले जेव्हा वाढायला लागतात ना, केस वाढल्यावरती ना खाली असं टोक राहतं जेव्हा आपले केस लांब होतात तेव्हा, आणि ते जे टोक असतं ना ते बऱ्याचदा खूप जास्त रफ असतं, खूप जास्त रुक्ष असतं आणि ते पातळसुद्धा असतं. यामुळे काय होतं, आपले जे ओव्हरऑल केस आहेत ना ते एकदम पातळ वाटतात आणि निर्जीव वाटतात. आणि केस जसे वाढायला लागतात ना ते टोक खाली असल्यामुळे शेपटीसारखं केस एकदम आपले असे पातळ दिसायला लागतात आणि खूप असे झाडूसारखे निर्जीव वाटायला लागतात. त्यामुळे आपण जेव्हा ते डेड एंड्स कट करतो, म्हणजे खालून जेव्हा केसांना ट्रिम करतो आणि ते जे टोक आलेलं असतं ते काढतो, तेव्हा ऑटोमॅटिकली जे हेल्दी केस आहेत ते वरती राहतात आणि मग केसांना छान व्हॉल्यूम आलेला दिसतो आणि तुमचा जो नॅचरल केसांमधला व्हॉल्यूम आहे तो सुद्धा परत येतो. त्यामुळे तुमचे जर केस खूप जास्त वाढले असतील तर त्यांना खालून ट्रिम करणं गरजेचं असतं. आता मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही अगदी Haircut करून केस छोटे करा, पण जे खालचं टोक आहे ते तुम्ही ट्रिम करू शकता, जेणेकरून वरती दिसताना तुमचे हेल्दी केस दिसतील आणि केसांमध्ये व्हॉल्यूम येईल आणि केस पातळसुद्धा वाटणार नाहीत. नंबर 3 आहे केसांमध्ये शेप नसणं. येस, आता केस जेव्हा आपले वाढायला लागतात ना तेव्हा आपला Haircut निघून जातो आणि मग केस शेपलेस होऊन जातात आणि यामुळे काय होतं, कोणतीही हेअरस्टाईल चांगली दिसत नाही किंवा हेअरस्टाईल इझिली करता येत नाही आणि बऱ्याचदा आपण केस मोकळे सोडतो ना तेव्हासुद्धा ते शेपलेस असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाहीत.
त्यामुळे नेमकं केसांचं काय करावं असा प्रश्न पडतो. त्यामुळे जर तुमच्या केसांमधला शेप निघून गेला असेल, ते शेपलेस झाले असतील, कोणत्याही प्रकारची हेअरस्टाईल तुम्हाला करता येत नसेल तर समजा की तुम्हाला Haircut करण्याची अत्यंत गरज आहे. सो तुम्ही Haircut करून केसांना छान शेप देऊ शकता. अगेन असं नाही आहे की तुम्हाला केसांना छोटं करायचं आहे, वेळोवेळी तुम्ही केसांना ट्रिम करत जा. एक्सपर्ट्स असं सजेस्ट करतात की 2 महिन्यातून एकदा तरी खालून केसांना ट्रिम करावं, जेणेकरून डेड एंड्स निघून जातात आणि आपले जे केस आहेत ते हेल्दी दिसतात. नंबर 4, केसांमध्ये जर तुमच्यासारखा गुंता होत असेल तरी समजून जा की Haircut करण्याची वेळ आली आहे. बऱ्याचदा काय होतं ना, जेव्हा केस आपले वाढायला लागतात तेव्हा मी जसं आधी सांगितलं खाली डेड एंड्स तयार होतात, केसांना असं टोक येतं आणि यामुळे काय होतं, केस जास्त प्रमाणात आपले रुक्ष होतात, कोरडे होतात आणि केस रुक्ष आणि कोरडे झाल्यामुळे केसांमध्ये जास्त प्रमाणात गुंतासुद्धा होतो. आणि जेव्हा आपण हा गुंता काढायला जातो तेव्हा hair ब्रेकेज होतं, म्हणजे केस तुटायला लागतात आणि गुंता काढताना जास्त प्रमाणात केस गळतात सुद्धा. त्यामुळे समजा जर नेहमीपेक्षा तुमच्या केसांमध्ये जास्त गुंता होत असेल आणि तुमचे केस खूप रफ दिसत आहेत किंवा कोरडे दिसत आहेत असं सुद्धा तुम्हाला वाटत असेल तरीसुद्धा समजून जा की Haircut करायला हवा आता आणि मग तुम्ही छानसा Haircut करू शकता किंवा मग केसांना ट्रिमसुद्धा करू शकता. अशा पद्धतीने आपल्या केसांना आता हेअरकटची गरज आहे हे नेमकं ओळखायचं कसं, Haircut नेमका कधी करावा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सोबतच लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.